नमस्कार बहिणींनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. व्हिडिओची क्वालिटी थोडीशी कमी असेल, परंतु जी गुणवत्तेची किंवा क्वालिटीची क्वालिटी आहे तर ती काही कमी होऊ देणार नाही. अंगणवाडी भरतीमध्ये 12वी पास महिलांना किंवा आमच्या भगिनींना कशा पद्धतीनं 18,000पेक्षा जास्त पदांवरती यावेळेस नियुक्त होण्याची संधी आहे त्या संदर्भामध्ये माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. त्यामुळं अंगणवाडी भरतीमध्ये जर तुम्हाला भाग घ्यायचा असेल, अंगणवाडी सेविका बनायचं असेल, मदतनीस बनायचं असेल आणि सरकारी नोकरी घ्यायची असेल तर निश्चितच हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी महत्त्वाचा आहे. तर भगिनींनो बघू शकता की अंगणवाडी मदतनीस आणि सेविका पदभरती ही एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत होत असते. त्यामुळं तुम्हाला जर एक अतिशय सुंदर संधी यामध्ये आलेली आहे. सुरुवातीला आपण अंगणवाडी नेमके काय असते आणि ते कशा पद्धतीनं काम करते ते आपण बघून घेऊयात. तर अंगणवाडी म्हणजे नेमकं काय आहे, तर ही भारत सरकारची योजना आहे ज्यामध्ये 0 ते 6 वयोगटामधील मुलांचं पोषण असतील, ग्रामीण आणि ज्या प्राथमिक आरोग्याच्या सेवा असतात, बरोबर आहे की नाही, तर प्राथमिक शिक्षण आणि आरोग्य सुनिश्चित करण्यासाठी ही योजना खरं पाहिलं तर काम करते. अतिशय चांगली योजना आहे. त्याच्यामध्ये गर्भवती आणि स्तनदा मातांसाठीही खूप सुविधा उपलब्ध असतात. या संदर्भामधली माहिती आपल्याला आहेच. महाराष्ट्रामध्ये लाखो अंगणवाड्या सध्या कार्यरत आहेत. साधारणतः 2,32,000 बहिणी सध्या काम करत आहेत. यामध्ये विविध प्रकार असतात, मग ते कुठले नेमके प्रकार असतात या संदर्भामध्ये आता आपण माहिती जाणून घेण्याचा निश्चितच प्रयत्न करूयात. बघा तुम्ही कोणकोणत्या जॉब्स त्या ठिकाणी असतात. अंगणवाडी सेविका हे महत्त्वाचं पद आहे. त्यामध्ये तिला मुख्य कार्यकर्ते म्हटलं जातं की आणि यांच्याकडे जबाबदारी असते ते म्हणजे मुलांचं संगोपन आणि योजनांचं सनियंत्रण अशी अतिशय महत्त्वाची जबाबदारी अंगणवाडी सेविकांकडे असते. तुम्हा सर्वांना अंगणवाडी सेविका माहीतच आहेत. त्यानंतर असतात अंगणवाडी मदतनीस. तर सेविकेला सहाय्य करण्याचं काम म्हणजे अंगणवाडी सेविकेला मदत करण्याचं काम अंगणवाडी मदतनीस ताई करत असतात. त्यांच्या नावामध्येच आहे बघा, मदतनीस, ठीक आहे. त्याच्यानंतर स्वच्छता आणि इतर कामंसुद्धा करावी लागतात. पोषण आहार तयार करावा लागतो आणि अंगणवाडी सेविकेने जे जे कार्य सांगितलेले असतात ते त्यांना करावे लागतात. याबरोबरच मिनी अंगणवाडी सेविकासुद्धा म्हणून आपल्याला रुजू होता येतं. अगदी जे छोटी केंद्र असतात त्यासाठी ह्या मिनी अंगणवाडी खूप महत्त्वाच्या असतात. आता भरती प्रक्रिया कशा पद्धतीने होते या संदर्भामध्ये आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर या संदर्भामध्ये तुम्हाला जे ती जाहिरात बघायला मिळू शकते, ती जाहिरात आपण वेगळ्या ठिकाणी बघू शकतो आणि मग या जाहिरातीच्या माध्यमातून आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अप्लायसुद्धा करता येतं. आता ही प्रोसेस नेमकी कशी असते त्याबद्दल आता माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. बघा बहिणींनो, त्या ठिकाणी जिल्हा परिषद किंवा महिला व बाल विकास विभागामार्फत ही भरती प्रक्रिया होत असते. त्यानंतर ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने ही भरती प्रक्रिया होते. आता सध्या तर पाहिलं तर ती ऑफलाईन पद्धतीनंच होते, ठीक आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता, मुलाखत आणि स्थानिक रहिवासी असण्यावरती ही परीक्षा खरं पाहिलं तर आधारित असते. आताही यावर्षी म्हणजे 2025मध्ये महाराष्ट्रामध्ये 18,000पेक्षा जास्त पदं ही प्रस्तावित आहेत. त्यामुळं या 18,000 जागांवरती रुजू होण्याची संधी तुम्हाला आहे बरं का. आता बघा याच्या संदर्भामध्ये पात्रतेचे निकष नेमके काय आहेत, म्हणजे आपण कितवा वर्ग पास असणं आवश्यक आहे या संदर्भामध्ये आता आपण थोडक्यामध्ये माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात अतिशय कमी वेळेमध्ये. बघा बहिणींनो, त्या ठिकाणी तुम्हाला 12वी पास असणं अपेक्षित आहे. त्यानंतर काही ठिकाणी 10वी जरी असेल तरीसुद्धा स्वीकारले जाते, विशेषतः आदिवासी बहुल भागांमध्ये. त्याच्यानंतर 18 ते 35 वर्ष तुमचं वय असणं आवश्यक आहे. काही ठिकाणी 35 ते 40 वर्ष वय असेल तरीसुद्धा चालेल, म्हणजे विशेषतः विधवा महिलांच्या बाबतीमध्ये. त्यासाठी तुम्हाला स्थानिक रहिवासी असणं आवश्यक आहे आणि ज्या विवाहित महिला असतात कुमारिका महिलापेक्षा तर त्यांना ते जास्त प्राधान्य निश्चितच त्या ठिकाणी असतं. त्यामुळे तुम्ही गावच्या जरी असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी 100% संधी आहे. आता सेविकांना साधारणतः 13,000 रुपये महिना मिळतो आणि मदतनीस ताईला 7,500 रुपये महिना मिळतो आणि प्रोत्साहन भत्ता मिळतो साधारणतः 2,000 रुपयापर्यंत. म्हणजे सेविका ताईला जर आपण बघितलं तर साधारणतः 15,000 रुपये एवढा पगार मिळते. म्हणजे 13,000 रुपये त्यांचं मानधन आणि 2,000 रुपये वाढीव मिळतात प्रोत्साहन भत्त्याचे, तर असं मिळून त्यांना 15,000 रुपये निश्चितच मिळू शकतात. आणि सध्या मानधनवाढीची जी मागणी आहे ती सुद्धा सुरू आहे, त्यामुळे आगामी काळामध्ये तुम्हाला पगारसुद्धा वाढून मिळू शकतो. आता बघा, कामं आणि जबाबदाऱ्या कोणत्या आहेत या संदर्भामध्ये आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. कामं भरपूर असतात, कामाला काही अडचण नाही आहे. तुम्हाला लाडक्या बहिणीचे फॉर्मसुद्धा भरावे लागतात, विविध कामं करावी लागतात. कामाची कोणाला अडचण नाही आहे आणि कामाचा कोणाला त्राससुद्धा नाही आहे. कामं करणारे आपण सर्व भगिनी आहात, त्यामुळं मला नाही वाटत कामाची कोणतीही त्या ठिकाणी अडचण असेल, पण तरीसुद्धा आपण एकदा जबाबदाऱ्या लक्षात घेऊयात. बघा, महत्त्वाची जबाबदारी म्हणजे <clears throat> सेविकांसाठी पोषण आहाराचं वाटप करणं, त्याच्यानंतर आरोग्याची तपासणी करणं आणि मुलांना पूर्वप्राथमिक शिक्षण देणं ही महत्त्वाची जबाबदारी आहे. मदतनीस ताई जर असतील तर त्यांना स्वयंपाक करावा लागतो, अर्थातच पोषण आहार तयार करावा लागतो, त्याची स्वच्छता ठेवावी लागते आणि मुलांना हाताळण्यामध्ये मदतही करावी लागते. दोन्हीही गाव पातळीवर असल्याकारणामुळे खूप महत्त्वाचं योगदान आपल्याला ग्रामीण मुलांच्या वाढीमध्ये देता येतं. आता या संदर्भामध्ये आव्हानंसुद्धा खूप आहेत, ठीक आहे, म्हणजे आव्हानं नाही आहेत अशातला काही प्रकार नाही आहे. एकतर काय मानधन कमी आहे, म्हणजे कारण की 15,000 रुपयापर्यंत असेल किंवा अंगणवाडी मदतनीस ताईला 7,500 रुपयापर्यंत असेल तर हे काही फार जास्त मानधन आहे असं म्हणता येणार नाही आहे. जास्त कामाचा ताणसुद्धा आहे. म्हणजे आम्ही तुम्हाला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही बाजू सांगतो. पायाभूत सुविधांचा अभाव असतो, जसं की इमारती छोट्या असतात आणि काम खूप जास्त असतं. त्याच्यानंतर निवृत्तीनंतर पेन्शनसुद्धा नाही. आता हा जो प्रस्ताव आहे तो विचाराधीन आहे शासनाच्या की अंगणवाडी सेविकांना, मदतनीस ताईंना काहीतरी पेन्शन भेटलं पाहिजे, कारण की वयाच्या 60नंतर ज्यावेळेस ते रिटायर होतात तर त्यावेळेला दुसरं कुठलंही उदरनिर्वाहाचं साधन त्यांच्याकडे राहत नाही. त्यामुळं कदाचित मला असं वाटतं की त्या संदर्भामध्ये शासनाचे पावलं आता उचलणं सुरू आहेत. आता दुसरा महत्त्वाचा घटक जो आता आपण सध्या बघणार आहोत तो म्हणजे काय, तर एकंदरीत महाराष्ट्रामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे. आता महाराष्ट्रामधल्या परिस्थितीचा जर आपण विचार केला तर 2015मध्ये 10,000, माफ करा, 2025मध्ये 10,000पेक्षा जास्त पदं 100% भरली जाणार आहेत, याच्यामध्ये काही शंका नाही आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये 151 सेविका आणि 416 मदतनीस पदांची भरती प्रक्रिया जी आहे तर ती प्रस्तावित आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की ह्या प्रोसेससाठी जे आहे शासनाकडून 163 कोटी रुपयांचा निधी जो आहे तो प्रस्तावित केलेला आहे. तर त्यामुळं निश्चितच या सगळ्या गोष्टींचा फायदा आता डिसेंबर 2024मध्ये हा निधी प्रस्तावित करण्यात आलेला होता. आता अजित पवार यांनी 2025चा सुद्धा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. तर एक महत्त्वाची बाब म्हणजे काय की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या समाजाचा कणा आहे, त्यामुळं तुमची भूमिका खूप महत्त्वाची राहणार आहे जर तुम्हाला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस म्हणून रुजू व्हायचं असेल तर. आणि या भरतीमुळे ग्रामीण भागामध्ये रोजगार आणि विकासाला चालनासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मिळते. सरकारने मानधन आणि सुविधांवरती लक्ष देणंसुद्धा निश्चितच गरजेचं आहे. तर एकंदरीत गुरुजनच्या माध्यमातून ह्या अंगणवाडी भरती प्रक्रियेविषयी तुम्हाला माहिती देण्याचा मी हा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती तुम्हाला कधी कशी वाटली, चुकीची वाटली असेल तर चुकीची तर काही आहेच नाही याच्यामध्ये, ठीक आहे. परंतु यावर्षी साधारणतः 18,000 पदं भरले जाण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतं खट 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 कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. काळजी घ्या स्वतःची. खूप खूप धन्यवाद.